नमस्कार, मी अर्चना इंगळे, Archana's lifestyle ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. आज काल अहोने किचनसाठी काय काय सामान आणलं हे तुम्हाला मी दाखवणार आहे. खूप इम्पॉर्टंट सामान आहे हे, मला पाहिजेच होतं, खूप दिवसाची इच्छा होती, ते काल पूर्ण झालेली आहे. जेव्हा मी बघितलं तेव्हा मला खूप भारी वाटलं आणि तुम्ही पण मला कमेंट करून सांगा खरंच किचनसाठी इम्पॉर्टंट आहे का हे. चला मग वेळ न दवडता आपण पटकन बघू. आणि तुम्ही जर चॅनलला लाईक नाही केलं असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, तसंच बेल आयकॉनचं बटन दाबा. जेव्हा मी व्हिडिओ अपलोड करीन त्याच्या नोटिफिकेशन सर्वात पहिले तुम्हाला येईल. वेळ न दवडता चला मग आपण पटकन बघू काय काय आणलं ते. सर्वात पहिले बघू आपण, बघू शकता हे आणलं माझ्या त्याला मी कुकिंग व्हिडिओ बनवता बनवत असते आणि कुकिंग माझं चॅनल आहे अर्चना's किचन क्वीन. प्लीज त्याला जर तुम्ही लाईक शेअर सबस्क्राईब नाही केलं असेल तर प्लीज करा. बघू शकता त्याच्यासाठी हे आणलं त्यानं मला ओट्यावर टाकायला, म्हणजे खूप इच्छा होती खूप दिवसाची, तर हे आणलं गॅस ओट्यावर टाकायला, बघू शकता तुम्ही. आणि आणि हे सर्व होलसेलमधून आणलेलं आहे, बघू शकता. याची प्राईज आहे एकशे नव्याण्णव, बघू शकता, दिसते का तुम्हाला? हां, एकशे नव्याण्णव याची प्राईज आहे, बघू शकता तुम्ही. बघू शकता खूप छान आहे आणि याचा कलर पण खूप छान आणला, मला खूप आवडला. तुम्हाला पण आवडला का नक्की मला कमेंटमध्ये सांगा. चला मग आपण फास्ट फास्टमध्ये बघू, व्हिडिओ जास्त मोठा नाही झाला पाहिजे म्हणून. चला, आणि हे याची मला खूप गरज होती, पण मी काही जास्त बनवत नाही, पण होती मला याची पण गरज. अहोला कॉफी आवडते तर म्हणून ग्राइंडर आणलं त्यानं, बघू शकता. हे फक्त मला वाटते साठ रुपयाला भेटलेलं आहे हे होलसेलमध्ये साठ रुपयाला, आणि सेल आपण टाकले याच्यात, बघू शकता. खूप छान आहे आणि खूप यानं म्हणजे छान होतो. कॉफी पण अप्रतिम झालेली आहे. मी तरी पण तुम्हाला एखाद्या व्हिडिओमध्ये याची यानं आपण बनवलेली कॉफी मी तुम्हाला दाखवणार आहे. फक्त साठ रुपयाला आहे. आणि हे आमच्या पाईपामधून थोडंसं पाणी टपकते ना, म्हणून त्यासाठी आणलेलं आहे हे. हे पण खूप छान आहे. याची प्राईस काय आहे मी सांगते तुम्हाला, याच्याकडे दिली असेल तीनशे नव्याण्णव आहे याची प्राईस, तुम्ही बघू शकता.
हे तुम्हाला जर कामाचं असेल तर तुम्ही घेऊ शकता, नाही तर अवॉइड करू शकता. आम्हाला इम्पॉर्टंट काम आहे याचं, म्हणून आम्ही अहोण्या आणलेलं आहे. आणि हे डबे मी मिशोवरून मागवलेले आहे. एकदम मला क्वालिटी याची छान वाटत आहे, बघू शकता तुम्ही. आणि याचे चार चम्मच पण आलेले आहे. मला काही चम्मचची गरज नव्हती, पण चम्मच पण आलेले आहे. तर माझा मसाला थोडाफार मी तसंच पिशवीला पिन लावून ठेवलेला आहे, म्हणून याच्यामध्ये म मसाला ठेवायचा आहे. आणि माझ्या हिशोबानं मला हे थोडेसे तीन याचेच पाहिजे होते, थोडंसं मोठं मी जेव्हा बघितलं ना तेव्हा मला तसंच वाटलेलं, पण याचे चार खान आलेले आहे. ठीक आहे, दुसऱ्या ठिकाणी यूज करू शकतो आपण. हे दोन डब्बे आलेले आहे, हे बघू शकता. एकशे शेहेचाळीस रुपयाचे आहे. मिशोवरून मागले, क्वालिटी छान आहे, बघू शकता, खूप छान आहे. आणि कशा कशा तरी आपण गृहिण्या वापरू शकतो, बघू शकता. चला नेक्स्ट, तेलाचं होतं माझ्याकडे, याचं आम्ही डीमार्टमधून आणलं होतं तेलाचं, पण त्याचं की नाही वरचं झाकणच हरवले गेलं. म्हणजे गौरांशने खिडकीतून खाली टाकलेलं आहे. गौरांश छोटासा होता ना तेव्हा खाली टाकलं त्यानं, म्हणून हे मागवलेलं आहे. बघू शकता, हे काचेचं आहे, खूप खूप छान आहे. मी अजून यूज पण नाही केलेलं आहे, जेव्हा यूज करेल मी तेव्हा तुम्हाला नक्कीच दाखवेल. हे पण खूप छान आहे. आणि याच्यातून असं तेल येते, एक मिनिट, असं ते इथून तेल येते इथून. हे पण खूप छान आहे, तरी काचेचं आहे. याची प्राईज मी तुम्हाला सांगते. याची प्राईज आहे, याची प्राईज नाही दिली मला असं वाटतं. ब मी याची प्राईज सांगते नंतर तुम्हाला व्हिडिओ व्हिडिओच्या शेवटी. तोपर्यंत हे सर्वात आम्ही खूप म्हणजे दोन वर्ष झाले वाट बघू राहिलो. ग्राइंड बघू शकता, खूप छान आहे कटर. खूप खूप म्हणजे आम्ही मिशोवर पाहिलं, ॲमेझॉन पाय वर पाहिलं, खूप खूप बघितलं आम्ही हे, पण नाहीच घेतला. शेवटी आलं घरी, खूप दिवसाची इच्छा पूर्ण झाली याची. हे होलसेलमध्ये भेटलं फक्त साडेतीनशेले. कटर बघू शकता, याच्या गाजर काकडी सर्व इथं दिलेले आहे, बघू शकता. हे सर्व कटर तुम्ही करू शकता. आणि मला याच्याबद्दल खूप खूप म्हणजे खूप मी सांगू नाही शकत, मला एवढा आनंद झालेला आहे. चला मग आपण जास्त वेळ न दवाळता ओपन करू.
साडेतीनशेचं आहे फक्त एक. आम्ही जेव्हा बघत होतो तेव्हा पण साडेतीनशे. बघू शकता, खूप खूप दिवसाची इच्छा होती. याच्यात एक कटर लावलेला आहे. याच्यात एक असं गाजर ठेवून मस्त बारीक बारीक हे येतात मंचुरियन आपण बनवेल ना तेव्हा बघू शकता हे. आणि हे खूप अनिवार्य आहे, लहान मुलापासून हे आपल्याला खूप अंतर ठेवायचं आहे. बघू शकता याच्यात किती कटर आले ते मी तुम्हाला दाखवणार आहे. असं ओपन करायचं आहे, असं ओपन झालेलं आहे, बघू शकता. हे पण आहे, म्हणजे अजून मी यूज केले नाही आहे. याच्यामध्ये काय काय आहे ते तुम्हाला दाखवतो. बघू शकता किसनी पण आहे याच्यामध्ये. खूप म्हणजे खूप सामान पॅकच आहे, अजून मी ओपनच नाही केलेलं आहे. आणि याच्यामध्ये आपण जेव्हा खिसणार ना तेव्हा ते याच्यामध्ये पडणार आहे. चला मी यातलं थोडं थोडं करून तुम्हाला टक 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 दाखवण्याचा प्रयत्न करते. तसं आपल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायलाच भेटेल. बघू शकता, एक दोन, आज सध्या मला माहिती नाही आहे कशा कशाचे आहेत, जेव्हा आपण यूज करू तेव्हा मी तुम्हाला नक्कीच दाखवेन. एक दोन तीन चार पाच सहा आणि याच्यामध्ये आहेत बघू शकता. याच्यामध्ये तर चला ओपन करून बघूच आपण वेळ. पॅकिंग पण एकदम मस्त भेटलेली आहे. सर्वात एक रिक्वेस्ट आहे लहान मुलं किसनी, किसनी पण आहे. याच्यानं आपण गाज गाजर वरले, गाजर झाला बटाटा झाला त्याच्या आपण सिल्ट काढू शकतो. असं छान आहे, खूप छान आहे. क्वालिटी पण एकदम ओरिजिनल क्वालिटी भेटलेली आहे. बटाटा, बटाटे चिप्स, खोबरं खिसणी, खोबरं खिसणी काय तुम्ही खोबरे खिसू शकता, गाजर पण खिसू शकता, सर्व काही खिसू शकता. ॲपल आहे ते आपल्याला जर काही कटर करायचं असेल तर. आता मी एक तुम्हाला कसं लावतात ते मी थोडक्यात दाखवणार आहे. बघू शकता हे, हे आपल्याला असं ओपन करायचं. असं ओपन केलं तर हे आपल्याला साईडला ठेवायचं आहे. हळूच दाबून दुसरं मी तुम्हाला एक लावून दाखवणार आहे. बघू शकता खूप इझी आहे, खूप छान आहे, खूप छान. तुम्हाला आवडलं काय हे नक्की मला कमेंटमध्ये सांगा. खूप दिवसाचा झालेला आहे, बघू शकता तुम्ही. कसं वाटलं तुम्हाला माझ्या अहोन आणलेलं हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ तुम्हाला थोडा बी युजफुल वाटला ना तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, छान छान कमेंट करा. तसंच बेल आयकनचं बटन दाबा. सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका बरं. असे छान छान व्हिडिओ बघण्यासाठी Archana's lifestyle ब्लॉगला सबस्क्राईब करा. मस्त छान छान आपण त्याच्यावर त्याच्यावर मी रेसिपी पण टाकत असते, ब्लॉग पण असते, माझी लाईफ कशी आहे, दिवसभर मी काय करते हे ते सर्व मी तुम्हाला शेअर करणार असते, करत असते. ते मग नक्की बघ सांगा मला कसे आहेत माझं सामान आणि खरंच मला युजफुल आहे का हे पण नक्की मला कमेंटमध्ये सांगा. चला तर मग बाय बाय. हा व्हिडिओ मी इथेच समाप्त करते. तोपर्यंत बाय बाय. पुन्हा भेटू मस्त छान छान व्हिडिओमध्ये उद्या. तोपर्यंत बाय बाय.